मंडळी, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीत जागा वाटपावरून महाभारत रंगलेलं असताना काल वंचितचे तरुण नेते सुजात आंबेडकर हे अमरावती लोकसभा निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्यात. त्याबद्दल खुद्द सुजात यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की माझ्या उमेदवारीचा निर्णय हा सर्वस्वी वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीचा आहे. माझ्या उमेदवारीबाबत अमरावतीच्या कार्यकारिणीकडून प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. मी अमरावतीच्या कार्यकारिणीला धन्यवाद देतो. माझ्यासारख्या राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्याला लोकसभा निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव येणं हे पाठीवर थाप मारण्यासारखंच आहे. माझ्यासाठी ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. पण माझ्या उमेदवारीचा निर्णय राज्य कार्यकारिणी घेईल, पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल, असं सुजात आंबेडकर यांनी स्पष्ट केलं आहे. पण अमरावतीमध्ये सुजात आंबेडकर यांची किती ताकद आहे आणि जागा वाटपात काँग्रेसनं दावा केलेली अमरावतीची जागा महाविकास आघाडी वंचितला सोडेल का? विद्यमान खासदार नवनीत राणा, आनंदराव अडसूळ यांचं आव्हान पेलून वंचितचे सुजात आंबेडकर अमरावतीचे पुढचे खासदार होऊ शकतात का? हे आपण आता काही मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार वंचित बहुजन आघाडीच्या अमरावती कार्यकारिणीने सुजात आंबेडकर यांनी अमरावतीतून लोकसभेची निवडणूक लढवण्याबाबतचा ठराव एकमताने संमत केला होता. विशेष म्हणजे तो ठराव वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीकडे पाठवण्यात आल्यानंतर सुजात आंबेडकरांच्या उमेदवारीची चर्चा रंगली आहे. पण अद्याप महाविकास आघाडीत हा मतदारसंघ कोणत्या पक्षाच्या वाट्याला येणार याचा अधिकृत निर्णय झालेला नाही. महायुतीतही त्या मतदारसंघात उमेदवारी देण्यावरून रस्सीखेच सुरू आहे. महायुतीत नवनीत राणा, आनंदराव अडसूळ यांच्या नावाची चर्चा आहे. अमरावती हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघात काँग्रेसचा प्रभाव असल्यानं काँग्रेसनं आधीपासून त्या मतदारसंघावर दावा केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत हा मतदारसंघ नेमका कोणाच्या वाट्याला येतो याची उत्सुकता ताणली गेली आहे. म्हणूनच मग सुजात आंबेडकर अमरावतीचे खासदार होऊ शकतात का याचाच काही मुद्द्यांच्या आधारे आढावा घेऊयात. तर बघा, सगळ्यात पहिला मुद्दा आहे तर तो म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतली वंचितचीतली निर्णायक मतं. तर बघा मंडळी, दोन हजार चौदा साली अमरावती मतदारसंघातून शिवसेनेचे आनंदराव अडसूळ निवडून आले होते. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार नवनीत राणा यांनी आनंदराव अडसूळ यांचा छत्तीस हजार नऊशे एक्कावन्न मतांनी पराभव केला होता. पण त्या पराभवात दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या. एक म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीने या ठिकाणी नवनीत राणांना पाठिंबा दिला होता, तर दुसरं कारण म्हणजे तिथं नंबर तीन वर राहिलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या गुणवंत देवपारे यांना त्या निवडणुकीत पासष्ट हजार एकशे पस्तीस इतकी लक्षणीय मतं मिळाली होती. आता ते वोट डिव्हिजन झालं नसतं तर कदाचित निवडणुकीचा निकाल वेगळा लागला असता असं म्हटलं जातं. अर्थात याही वेळी अमरावतीत वंचितच्या उमेदवाराला मिळणारी मतं हा सध्या अमरावतीमध्ये डिसाइडिंग फॅक्टर ठरू शकतो असं म्हटलं जात आहे. पण आता यावेळेस महाविकास आघाडीची अपेक्षित साथ जर वंचितला मिळाली तर सुजात आंबेडकर उद्या अमरावतीचे खासदार झाले तरी नवल वाटायला नको. त्यामुळेच खरं तर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर यांच्या उमेदवारीसाठी वंचित अमरावतीमध्ये आग्रही असल्याचं कळतंय. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे सुजात यांच्याकडे असणारी आंबेडकर आडनावाची लिगसी.
मंडळी, लोकसभा मतदारसंघात थेट प्रकाश आंबेडकरांच्या मुलालाच उमेदवारी देण्याचं निश्चित झाल्यानं काँग्रेससह महाविकास आघाडीच्या आणि महायुतीच्याही गोटात सध्या धडकी भरल्याची चिन्ह आहेत. त्याचं कारण सुजात यांच्यासोबत येणारी आंबेडकर आडनावाची लेगसी. कारण सुजात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे थेट पणतू आहेत. त्यांचे वडील हे प्रकाश आंबेडकर आणि आई अंजली आंबेडकर आहेत. एकूणच सुजात आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकर या कुटुंबाच्या चौथ्या पिढीतले सदस्य आहेत. विशेष म्हणजे वडील आणि पंजोबाप्रमाणेच त्यांचे आजोबा यशवंत आंबेडकर सुद्धा राजकारणी होते. तसेच त्यांचे काका आनंदराव आंबेडकर आणि चुलत बंधू राजरत्न आंबेडकर हेही राजकारणात सक्रिय आहेत. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा पणतू यामुळे सुजात यांना जनमानसात इमोशनल कनेक्टिव्हिटी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सुजात आंबेडकर यांनी पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयातून राज्यशास्त्रात पदवी देखील घेतली आहे. त्यानंतर दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा या दरम्यान त्यांनी चेन्नईच्या एशियन कॉलेज ऑफ जर्नालिझममधून पत्रकारितेची पदविका सुद्धा प्राप्त करून घेतली आहे. त्यामुळे अमरावतीच्या जनतेला उमेदवार म्हणून ते नक्कीच अपील होतील. यानंतर पुढचा तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे मतदारसंघात नवनीत राणांना असणारा कडवा विरोध. म्हणजे एकाच गावात राहत सर्वच नेत्यांशी पंगा घेणं विद्यमान अपक्ष खासदार नवनीत राणा आणि त्यांचे पती असणारे वडनेराचे अपक्ष आमदार रवी राणा यांना चांगलंच महागात पडणार आहे. शिवसेना, भाजप, प्रहार जनशक्ती पार्टी यांच्यासह लोकसभा मतदारसंघातील सर्व पक्षनेते, पदाधिकारी राणा यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. अनेकांनी तर राणा यांना भाजपमध्ये घेण्यात येऊ नये आणि अमरावती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्यात येऊ नये असे लेखी स्वरूपात लिहिलंय. बरं, या पलीकडेही भाजपने राणा यांचा प्रवेश करून घेतला आणि त्यांना उमेदवारी दिली तर त्यांचा पराभव करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गटासह आणि महायुतीमधील सर्वच पक्षाचे नेतेही जमेल असं काम करणार आहेत. आता मध्यंतरी नवनीत राणा या महायुतीच्या उमेदवार असतील असे संकेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्यानंतर लगेचच रवी राणा यांनी अमरावतीत महायुतीचा कार्यकर्ता मेळावा घेतला होता. या मेळाव्याला अनेक नेत्यांनी दांडी मारली. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या नेत्यांनी राणा यांना द्यायचा तो इशारा देऊन टाकला. आता तर भाजपच्या पक्ष निरीक्षकांपुढेच सर्वपक्षीय विरोध व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे राणा यांना उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच पराभवाचा धक्का सहन करावा लागणार की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. भाजपच्या बैठकीनंतर माजी खासदार आनंदराव अडसूळ, त्यांचे सुपुत्र माजी आमदार अभिजित अडसूळ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना नवनीत राणा यांना महायुतीमधील सर्वच पक्षांचा विरोध असल्याचं जाहीर केलंय. अडसूळ पितापुत्रासह राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, माजी आमदार प्रवीण पोटे, आमदार बच्चू कडू, आमदार राजकुमार पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय खोडके यांचे राणा दाम्पत्याशी सख्य आहे असं नाही. काँग्रेसच्या आमदार यशोमती ठाकूर, आमदार सुलभा खोडके यांचंही राणांशी जुळत नाही. त्यामुळे बोटावर मोजण्याएवढी काही नेते सोडल्यास राणा दाम्पत्याचे पुरे गाव से बैर अशी स्थिती आहे. त्यामुळेच आता भाजपने जर नवनीत राणांना तिकीट दिलं तर याचा फायदा सुजात आंबेडकर यांना होऊ शकतो असं बोललं जात आहे. त्यामुळे सुजात आंबेडकर जर उभे राहिले आणि त्यांनी जर राणा विरोधी नेत्यांची मोड बांधली तर याचा निवडणुकीवर निश्चितच परिणाम होऊ शकतो. एकूणच काय तर नवनीत राणांना होणारा कडवा विरोध हा सुजात आंबेडकर यांच्या पथ्यावर पडू शकतो.
यानंतर पुढचा चौथा मुद्दा आहे तो म्हणजे सुजात आंबेडकरांनी वंचित प्लस अडसूळ, वंचित प्लस बच्चू कडू किंवा वंचित प्लस गवई ही समीकरणं जुळवली तर ती त्यांच्या पथ्यावर पडू शकतात. म्हणजे अमरावतीच्या जागेसाठी महायुतीमध्ये जागा वाटपावरून चांगलाच वाद आहे. त्याचं कारण म्हणजे नवनीत राणा या भाजपाकडून अमरावती लोकसभेसाठी उभ्या राहतील अशा चर्चा आहेत. त्यामुळे शिंदे गटाचे अमरावतीचे माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि खासदार नवनीत राणा यांच्यात वादाची जोरदार ठिणगी पडली आहे. आनंदराव अडसूळ यांनी आपण कोणत्याही परिस्थितीत नवनीत राणांच्या प्रचाराला जाणार नसल्याचं ठणकावून सांगितलंय. त्यासाठी मग आपल्याला राजकारण कायमचं सोडावं लागलं तरी चालेल, पण तशी वेळ येणार नाही असं वक्तव्य अडसूळ यांनी केलंय. ते मागे अमरावती इथं प्रसारमाध्यमांशी या संदर्भात बोलत होते. पण एकूणच यावेळी आनंदराव अडसूळ यांनी कोणताही आडपडदा न ठेवता नवनीत राणा यांच्याविषयीची मनातली खदखद स्पष्टपणे बोलून दाखवली आहे. यासोबतच ते आगामी लोकसभेसाठी इच्छुक असल्याचंही कळत आहे. पण मग अमरावतीची जागा भाजपकडून नवनीत राणा विरुद्ध वंचितकडून सुजात आंबेडकर यांनी लढवली तर ऐनवेळी वंचित प्लस अडसूळ हे छुपं समीकरण आपल्याला पाहायला मिळालं तरी नवल वाटायला नको. आता दोन हजार चौदाच्या लढतीत रिपाईच्या राजेंद्र गवई यांच्या वोट डिव्हिजनमुळे आनंदराव अडसूळ निवडून आले होते. पण sharad pawar यांच्या विनंतीला मान देऊन गवई यांनी दोन हजार एकोणीसला माघार घेत नवनीत राणांना ताकद पुरवली होती. पण आता यावेळी मात्र काँग्रेस राष्ट्रवादी प्लस रिपाई हा फॅक्टर नवनीत राणांच्या अगेन्स्ट उभा असेल. त्यामुळे वंचित प्लस रिपाई म्हणजेच येथील गवई अशी युती झाल्यास ते सुजात आंबेडकरांच्या पथ्यावर पडणार आहे. त्यानंतर अचलपूरचे प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू आणि नवनीत राणा हा वाद तर आपण जाणतोच. त्या दोघांमधला वाद कायम या ना त्या कारणाने चव्हाट्यावर येतोच असतो. प्रहारचे स्वतः बच्चू कडू हे अचलपूरमधून तर मेळघाटमधून राजकुमार पटेल हे दोन आमदार आहेत. त्यामुळे उद्या नवनीत राणा यांना जर भाजपकडून तिकीट मिळालं तर वंचित प्लस बच्चू कडू ही देखील युती आपल्याला पाहायला मिळू शकते आणि ही युती जर झाली तर ती सुजात आंबेडकर यांच्या पथ्यावर पडू शकते. एकूणच ही तिन्ही समीकरणं जुळली तर सुजात आंबेडकर यांना नक्कीच खासदार होणं सोपं जाईल. यानंतर शेवटचा मुद्दा आहे वंचित प्लस महाविकास आघाडी हा फॅक्टर वर्क झाला तरी सुद्धा वंचितच्या सुजात आंबेडकर यांना ही निवडणूक सोपी येऊ शकते. मंडळी, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार नवनीत राणा यांनी आनंदराव अडसूळ यांचा छत्तीस हजार नऊशे एक्कावन्न मतांनी पराभव केला होता. पण या पराभवात दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या. एक म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीने या ठिकाणी नवनीत राणा यांना पाठिंबा दिला होता, तर दुसरं कारण म्हणजे इथे नंबर तीन वर राहिलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या गुणवंत देवपारे यांनी त्या निवडणुकीत पासष्ट हजार एकशे पस्तीस मतं घेतली होती. अर्थात नवनीत राणा यांचं तेव्हाचं लीड फार मोठं नव्हतं, पण एकूणच हे वोट डिव्हिजन झालं नसतं तर कदाचित निवडणुकीचा निकाल वेगळा लागला असता. म्हणजेच काय तर महाविकास आघाडीतील पक्षांचा राणा यांच्या निवडून येण्यात महत्त्वाचा रोल होता.
बरं, या व्यतिरिक्त स्वतः वंचितच्या उमेदवारांनीही निर्णायक मतं मिळवली होती. त्यामुळे आगामी काळात वंचित महाविकास आघाडीसोबत गेली आणि अमरावतीची जागा महाविकास आघाडीने वंचितला सोडली तर कदाचित इथला निकाल वेगळा लागू शकतो असं बोललं जात आहे. आता अमरावतीमधलं एकूण पक्षीय बलाबल बघायचं झाल्यास इथे महायुती कमजोर आहे, कारण इथे काँग्रेसचे तीन आमदार तर प्रहारचे दोन आमदार आहेत आणि एक रवी राणा हे अपक्ष आमदार आहेत. तर बघा, अशा पद्धतीने या मतदारसंघात महाविकास आघाडीची जोरदार ताकद आहे. फक्त आता काँग्रेस इथून काय भूमिका घेतंय हे महत्त्वाचं आहे, कारण काँग्रेसनं जर इथून उमेदवारी दिली तर मग मात्र सुजात यांना इथे जुळवाजुळव करणं अवघड असेल आणि या सगळ्या परिस्थितीचा फायदा पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस सरकार राणा यांना होऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. तर बघा, एकूणच हे असे काही मुद्दे आहेत ज्याच्या आधारावर सुजात आंबेडकर अमरावतीमधून खासदार होऊ शकतात असं म्हटलं जात आहे. पण मागाशी सांगितलेली समीकरणं कितपत जुळतायत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, सुजात आंबेडकर हे अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडून येतील का? इतर घटक पक्ष त्यांना पाठबळ देतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.